कोरेगाव लढाईत शहीद झालेल्या जवानांच्या स्मृती स्मरण करण्यासाठी बडनेरा शहरात भीमा कोरेगाव प्रतिकृती विजयस्तंभाला मानवंदना देण्यात येणार आहे. एक जानेवारीला सकाळी नऊ वाजून तीस मिनिटांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुनराकृती पुतळ्यासमोर या कार्यक्रमाचे आयोजन केले असून नागरिकांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
कोरेगाव लढाईत शहीद झालेल्या जवानांच्या स्मृतीस स्मरण करण्यासाठी बडनेरा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा समितीच्या वतीने समता चौकात भीमा कोरेगाव विजय स्तंभास मानवंदना कार्यक्रमाचे आयोजन दिनांक एक जानेवारी रोजी सकाळी साडेनऊ वाजता करण्यात आले आहे. या कार्यक्रमाला बडनेरा व परिसरातील नागरिकांनी उपस्थित राहण्याचे आवाहन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा समितीच्या वतीने करण्यात आले आहे. कोरेगाव भीमाच्या युद्धानंतर ब्रिटिशांनी सैनिकांच्या स्मरणार्थ भीमा नदीच्या काठी पंच्याहत्तर फूट उंच विजयस्तंभ उभारून त्यावर एकोणपन्नास सैनिकांची नावे कोरलेली आहेत. यामध्ये वीस शहीद तर तीन पूर्वाश्रमीचे महार, आताचे बौद्ध जखमी सैनिकांची नावे या स्तंभावर आहेत. महार सैनिकांच्या सन्मानार्थ येथील विजयस्तंभाला मानवंदना देण्यासाठी दरवर्षी एक जानेवारीला महाराष्ट्रासह देशभरातून श्रमीचे महार, अन्य दलित, शेख व इतर जातीचे लोकही लाखोच्या संख्येने येत असतात. भीमा कोरेगाव शौर्य दिनाची स्मृती जतन व्हावी याकरिता बडनेरा येथील समता चौकातील डॉक्टर बाबासाहेब पूर्णाकृती पुतळा समितीच्या वतीने भीमा कोरेगाव विजयस्तंभ मानवंदना कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. एक जानेवारी सोमवार रोजी सकाळी साडेनऊ वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ बडनेरा परिसरातील नागरिकांनी या कार्यक्रमास उपस्थित राहावे असे आवाहन समितीचे अध्यक्ष मनोज गजभिये यांनी केले आहे.